गोकाक तालुक्यातील घटप्रभामध्ये प्रचंड आवाज करणारे बसवलेल्या ट्रॅक्टरांना अडवून पोलीस एच डी मुल्ला यांनी ट्रॅक्टर धडा शिकवला आहे दररोज आवाजाच्या मर्यादेची पर्वा न करता रात्रंदिवस नियमबाह्य पद्धतीने ट्रॅक्टरमध्ये डी जे म्युझिक सिस्टीम बसवून मनाला येईल ते लोकगीते लावून रस्त्यावर फिरत होते त्यामुळे नागरिकांच्या शांततेत विघ्न येत होते शेतकरी असल्याच्या कारणांवरून सीपीआय मुल्ला यांनी अनेकदा तोंडी सूचना दिल्या होत्या मात्र ड्रायव्हरांनी दखल न घेतल्याने त्यांनी थेट ट्रॅक्टर थांबून त्यांचे परवाने तपासले आणि जागेवरच दंड आकारला बसवलेले प्रचंड ध्वनीवर्धक उतरवून पुन्हा बसवू नयेत अशी कडक चेतावणी दिली हा ऊरा कधी होत रे हुडगूर कधी केमिकल इफेक्ट एकदम होत येतात होतं वय सदर लायसन्स येते हा लायसन्स आहे मनाय घेते म्हणा कोणते

ನಾ ಏನು ಹೇಳ್ತೀನಿ ಹಸ್ತಿಲ್ರಿ ಒಟ್ಟು ಯಾರು ಹಸ್ತಾರಿಲ್ಲ ಎದಕ್ಕೆ ಕುಡಿಸಿ ಮತ್ತು ತೆಗಿಲೇನದನು ಇಲ್ಲಿ ಹಾಂ ಅಲ್ಲ ಈಗ ಹಾಡಾತು ನಿನ್ಗೆ ಅಷ್ಟೇ ಕೇಳಕ ಊರು ಮಂದಿಗೆ ಎಲ್ಲ ಕೇಳಕ್ಕೆ ಮತ್ತು ತೊಂದರೆ ಆಕ್ಕಿತ್ತಿಲ್ಲ ಹಾಂ ಹಾಡು ನೋಡ್ರಿ ನಿಂತು ಯಾರ್ಯಾರ ಕಾಣ್ತೈತ್ಯ ಕಾಣ್ತೈತೇನು ಮತ್ತು ಇಲ್ಲ ಇದನ್ನು ಈ ಸಲ ಇದ್ದಂತಕ್ಕಂಥದ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಏನೋ ಸಿಕ್ಕಿದ್ರ ಅದು ಎಲ್ಲ ತೆಗಿತಿ ನೋಡಿ ಈಗತ್ತೇನ ಇದ್ದಿಲ್ಲ ಹಳ್ಳ್ಯಾಗೆ ಹೋಗ್ತಿರ್ತಿ ಹಾಂ ಹುಡುಗರು ಓದ್ತಿರ್ತಾರೆ ವಯಸ್ಸಾದವ್ರು ಇರ್ತಾರಲ್ಲ ಮತ್ತು ತ್ರಾಸು ಆಕಿತ್ತಿಲ್ಲ ಹಾಂ